नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर अ, आज सोनूच्या मम्मीचा बड्डे पण आहे आणि आज बघा आपल्याकडे कोण कोण आलेलं आहे. हे रोहित उगले दादा आणि ताई, तुमचं काय नाव आहे?
कल्पना उगले.
रोहित उगले आणि कल्पना उगले ताई हे कुंभमेळ्याला गेले होते. कुंभमेळाच नाही, त्यांनी लय मोठे तीर्थक्षेत्र बघितले आहे ना.
अहो, ते ताजमहल पाहायला बी गेले सोनूच पप्पा.
आणि ताजमहल पण बघितला आणि दोन चार राज्यात हिंडले ते. त्याच्यानंतर अ, ह्या रुपाली ताई आहेत.
जय शिवराय मित्रांनो.
मग ताई, किती दिवस होते बाहेर?
आम्ही ना सोळा दिवस होतो बघा बाहेर.
पहा लोक किती फिरते सोनूच पप्पा, पंधरा पंधरा सोळा सोळा दिवस फिरायला घेऊन जाते आणि तुम्ही?
मी पण नेणार होत तुला, पण आपण पाठीमागे व्हिडिओ टाकला होता ना की आम्ही कुंभमेळ्याला जाऊ का नको, तर सगळे म्हणले की जाऊ नका, म्हणून तुला नेलं नाही.
मग ठीक आहे, चालतं मग.
तर याच्यात अ, माझी काही चूक आहे का?
कोणाचीच काही चूक नाही याच्यामध्ये.
हा, तर अ, रुपाली ताईचं चॅनल काय नाव आहे तुमचं?
माझं चॅनलचं नाव आहे रुपाली ठुले बारा झिरो दोन. इंस्टावर पण रुपाली ठुले बारा झिरो दोन आहे आणि युट्यूबवर सुद्धा तेच आहे.
अच्छा, तुमचं यूट्यूबवर?
माझं कल्पना रोहित उगले ट्रिपल एट.
हे यांचं यूट्यूब चॅनलचं नाव आहे.
आणि इंस्टाग्रामवर रोहित उगले ट्रिपल एट.
अच्छा, तर आता आपण अविनाश भाऊकडे जाऊ. तर त्यांनी जांभा झाड आहे ना,
तर
त्यांनी जाम पाडण्याची मोहीम हाती घेतलेली आहे.
जांबाची झाडी. हाय मित्रांनो, तर आज आपण कुंभमेळ्याहून येताना सोनूची मम्मी आणि पप्पा यांच्याकडे भोकरदन तालुका मावरा या गावी आलतो, तर भेट झाली मित्रांनो.
मारा मारा घेतली काय मला.
खूप कॉमेडी करतात आणि आज सोनूच्या मम्मी यांचा वाढदिवस आहे, तर आपल्याला बघा नुसते जांबाची पार्टी दिली आहे. असं कुठं असतं का बरं?
म्हणलं ना.
ते केक आणणार होते पण ते काय म्हणे मला टाइम नाही.
हम्म.
मग आता हे बघा त्यांच्या माग काम आहे आणि कोणाला काम सोडून पार्टी देणं म्हणजे तुम्हीच सांगा आता.
तर तुम्हा सगळ्यांना असं म्हणतो मी की तुम्ही आजच्या दिवस मुक्कामाला थांबा, तुम्हाला जेवण जेवणाची पार्टी प्लस केक आणू आहे का नाही?
ठीक आहे,
बर बर बर
चालतंय.
हा, तर आणि मोठ्या हॉटेलला दारू वगैरे पितो कोणी?
नाही नाही.
दारू नाही पिली तिथं.
नाही नाही, फक्त जेवणाची पार्टी आहे ना.
हा, जेवणाची पार्टी.
पण आज सोमवार आहे, व्हेजमध्ये जेवण
हो,
तेच लागतं मग.
ठीक आहे. हा, तर सोनूच्या मम्मीचा बड्डे तुमच्यासोबत साजरा होईल, तुम्ही काही थांबले तर.
बर बर.
तर असं आहे मंडळी. तर चला संध्याकाळी भेटू आता आपण, केक कापायचा व्हिडिओ टाकणार आहे. तर धन्यवाद सगळ्यांचे. अ, अविनाश भाऊ तुमचे धन्यवाद, रोहित भाऊचे धन्यवाद, रुपालीताईचे धन्यवाद आणि तुमचं नाव कोमलताई ना, कल्पनाताई धन्यवाद.
कल्पना.
आणि तुमचं
मोनिका.
त्यांच्या बहिणी सोनूच पप्पा त्या.
मोनिका
या बहिणी बहिणी दोघी?
हा
नाही, भाऊ आहे माझा.
अच्छा अच्छा, हां हां हां, हे रो रोहित भाऊच्या बहिणी.
तर मित्रांनो, आपण सोनूची मम्मी आणि पप्पा यांना भेटलो मित्रांनो. खरंच यांचा खूप भारी स्वभाव आहे, कॉमेडी करतात पण स्वभाव पण खूप भारी वाटला आपल्याला, कुठल्याच गोष्टीचा गर्व नाही. खरंच मित्रांनो खूप भारी.
गर्व करासारखं काय आहे?
थांबा मला रडू द्या आधी, थांबा सोनूच पप्पा.
क्या लेके आया था, क्या लेके आया था, क्या लेके जाएगा, खाली हाथ आया था, खाली हाथ जाएगा.
खाली हात आहे, खाली हात.
अहो मग एवढा नाव कोणीच घेत नाही सोनूश बाप्पा, की
आम्ही घेतो ना,
बघा, मी घेतलंय मित्रांनो.
माझा स्वभाव चांगला आहे म्हणून.
सोनूची मम्मी बी खूप छान आहेत हा.
अगं येडे, ते संध्याकाळी पार्टी देणार आहे ना तू तुझ्या बड्डेची,
हा.
गोड गोड बोलले.
म्हणून तसं बोल राहिले ते गोड गोड, कळलं का? लय पगळू नको.
नाही नाही मित्रांनो, खरंच स्वभाव खूप भारी आहे.
<laughs> तर चला मंडळी, धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद.